नमस्कार, Smita Bhoir Recipeमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आता आपली मकर संक्रांत तोंडावरच येत आहे आणि सगळ्यांच्या घरोघरी तिळगुळ बनवण्याची रेलचेल चालू झालेली आहे. तर मग मी आज तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे आणि ते दाताला चिकटणार नाहीत आणि कडकही होणार नाहीत आणि सहज असे 2 महिने तुम्ही टिकवू शकता. तिळगुळाचे लाडू बनवताना मी असे 3 जिन्नस ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे की ते आपल्या शरीराची रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते आणि हाडं मजबूत होण्यासाठी पण मदत होणार आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि खोबरं तिथे ॲड केलेलं आहे आणि तीळ गुळ असे हे पदार्थ घ्यायचे आहेत. चला तर मग आपण तिळगुळाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्याचं प्रमाण बघून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहे, 100 ग्रॅम डाळिया घेतलेले आहेत आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत 100 ग्रॅम, 50 ग्रॅम खोबरं खिसलेलं घेतलेलं आहे आणि ह्याचं सगळं मिळून 350 ग्रॅम असं प्रमाण झालेलं आहे. ना त्याच प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे. 350 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे आणि त्यासाठी मी मोठी अशी कढई जाड बुडाची ठेवून घेतलेली आहे. म्हणजे तीळ भाजताना तडतडून ते बाहेर उडणार नाहीत, त्यासाठी मोठी कढई वापरायची आहे. आणि तीळ असे आपल्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि तीळ असे तडतडायला लागले की गॅस बंद करायचा आहे. आणि तीळ आता आपले हे चांगले असे भाजून झालेले आहेत, तर मी हे आता तीळ काढून घेणार आहे. डाळिया भाजून घ्यायचे आहेत. डाळिया चांगले असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि डाळिया पण मस्त असे ब्राऊन झालेले आहेत. तर थोडंसं असं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, ते ब्राऊन होऊन द्यायचं नाही आहे. बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळं बारीक करून घ्यायचे आहे. गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. म्हणून गूळ आणि शेंगदाणे थंडीमध्ये खाणे गरजेचं आहे. त्या डाळी भाजून थंड करून घ्यायच्या म्हणजे फटाफट बारीक होतात आणि डाळ थंड झाली नाही तर ती आपली अशी बारीक होऊ शकत नाही. आणि डाळीमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात फायबर असते आणि एनर्जी वाढवण्यास खूप मदत होते. असे हरभऱ्याच्या डाळीमध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप मदत होते, म्हणून हरभरे आणि गुळाचे लाडू करून सेवन करणे गरजेचं आहे. चमचे मी कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे आणि आता हे गूळ घालून घेणार आहे.
आणि गूळ असं मेल्ट होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 2 चमचे फक्त थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे आपले तिलगुल चिवट होणार नाहीत. आपलं आता चांगलं मेल्ट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पूड घालून घेणार आहे. पाक आपल्याला कसा हवा आहे ते ओळखायचं असेल तर असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे गूळ घालून घ्यायचं आहे. आणि बघा असं याप्रमाणे झालं ना की समजायचं आपलं हे चांगलं व्यवस्थित झालेलं आहे. आणि ह्या आता गुळाच्या पाकामध्ये तीळ खोबरं हे सगळे जिन्नस आपण घालून घ्यायचे आहे. आणि असं चांगलं परतून घ्यायचं आहे. एका ताटाला मी आता तूप लावून घेतलेलं आहे. हे आपल्या इकडे मिश्रण पण आपलं चांगलं तयार झालेलं आहे. 5 मिनटं मी असं चांगलं परतून घेतलेलं आहे आणि हे असं गरम असतानाच बनवून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला लाडू वळताना थंड हाताला चटके लागतात, त्यामुळे काय करायचं, थोडं मिश्रण पहिलं काढून घ्यायचं, थोडं थोडं असं मिश्रण काढून ठेवायचं आहे आणि मग लाडू वळायचे आहेत, म्हणजे हाताला आपल्या चटके लागणार नाही आणि पाणी लावायची पण गरज नाही. अशा प्रकारे हे काढून ठेवलं ना तर बिलकुल असं हाताला आपल्याला चटके लागत नाहीत आणि लाडूही चांगले असे वळत आहेत. हे सगळं मी जिन्नस वापरले, त्यामुळे मुलंही आवडीने खातील आणि दिसायलाही खूप असे छान दिसतात आणि खायलाही खूप टेस्ट चांगली लागते. अशा प्रकारे मी हे सगळे लाडू आता वळून घेणार आहे. तिलगुळ वळताना मिश्रण जर असं कढईमध्ये कडक झालं तर ते परत गॅसवर ठेवून मेल्ट करून घ्यायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचं. हे बघा खूप असं कडक झालेलं आहे, मग लाडू वळता येत नाहीत, तर त्यासाठी हे असं गॅसवर घेऊन मेल्ट करून घ्यायचं. असे आपले तिलगुलचे लाडू तयार झालेले आहेत. दिसायलाही खूप असे छान दिसत आहेत. चला तर आता आपण व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.